नमस्कार मित्रांनो, कोणतीही स्थावर मिळकत खरेदी केल्यानंतर स्थावर मिळकतीच्या दस्तऐवजाची नोंदणी करण्याअगोदर अशा खरेदी खताच्या दस्तऐवजावर पूर्ण मुद्रांक शुल्क भरावं लागतं. आज मी तुम्हाला तुमच्या फायद्याची गोष्ट सांगणार आहे. तुम्ही विकत घेत असलेल्या फ्लॅटच्या, दुकानाच्या, गाळ्याच्या, ब्लॉकच्या किंवा अपार्टमेंटच्या दस्तऐवजावर आता तुम्हाला फक्त शंभर रुपये Stamp Duty भरून तुमच्या दस्तऐवजाची नोंदणी करून घेता येईल व ती कोणत्या तरतुदीप्रमाणे करून घेता येईल याबाबतची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. या विषयावर कोणत्याही यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ मिळणार नाहीत याची मला गॅरंटी आहे. ही तरतूद महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये करण्यात आली आहे. ही तरतूद नक्की काय आहे, या तरतुदीचा कसा फायदा करून घेता येणार आहे याबाबत सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. कोणत्याही खरेदी खताचा दस्तऐवज नोंदणी करण्याअगोदर बाजार मूल्यावर आलेल्या किमतीवर पूर्ण मुद्रांक शुल्क भरणं आवश्यक असतं. अनेक वेळा आपण असे मुद्रांक शुल्क भरून त्याची नोंदणी देखील करून घेत असतो, पण खरेदी खताच्या या प्रकारावर आपल्याला फक्त नाममात्र शंभर रुपये मुद्रांक शुल्क भरावं लागेल. तर मित्रांनो, आजच्या या गोष्टीत तुम्हाला मी सांगणार आहे तुमच्या फायद्याची गोष्ट. होय, तुम्ही खरं ऐकलं आहे. आजच्या या माझ्या गोष्टीमुळे तुमचे लाखो रुपये मुद्रांक शुल्क वाचणार आहे. याची तरतूद महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अनुसूची एकच्या अनुच्छेद पाच जी ए दोन मध्ये करण्यात आली आहे. यानुसार कोणकोणत्या दस्तऐवजावर तुम्हाला फक्त शंभर रुपये मुद्रांक शुल्क भरावं लागणार आहे ते आता आपण पाहूया. कोणत्याही डेव्हलपरकडून किंवा बिल्डरकडून एखादा फ्लॅट, अपार्टमेंट, सदनिका, ब्लॉक किंवा कोणतेही युनिट जे तुम्ही विकत घेतलेलं असेल त्या इमारतीचा नकाशा मात्र सक्षम प्राधिकाऱ्याकडून मंजूर करून घेण्यात आलेला असावा अशी अट यात टाकण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की अनेक लोक बिल्डरकडून किंवा डेव्हलपरकडून असे फ्लॅट, ब्लॉक, सदनिका किंवा युनिट नेहमीच विकत घेत असतात, परंतु त्यांनाही त्या फ्लॅटच्या येणाऱ्या बाजार मूल्यावर पूर्ण मुद्रांक शुल्क भरावंच लागतं. होय मित्रांनो, खरं आहे तुमचं बोलणं, पण तरी देखील तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला माझं बोलणं पटेल, नाही तर नाही. मित्रांनो, समजा तुम्ही एखाद्या बिल्डर किंवा डेव्हलपरकडून एखादा फ्लॅट विकत घेतलेला असेल, एखादा व्यापारी गाळा विकत घेतलेला असेल, एखादे अपार्टमेंट विकत घेतलेलं असेल किंवा एखादा ब्लॉक विकत घेतलेला असेल, त्या दस्तऐवजावर रीतसर मुद्रांक शुल्क भरून असा दस्तऐवज तुम्ही नोंदणी कार्यालयातून नोंदणीकृत करून घेतलेला असेल.
अशी नोंदणी करण्यात आलेल्या दिनांकापासून एक वर्षाच्या आत तुम्ही विकत घेतलेला फ्लॅट, गाळा, सदनिका, ब्लॉक किंवा अपार्टमेंट जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला विकत असाल तर त्यावर आता पुन्हा मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. जी व्यक्ती अशी मिळकत विकत घेत असेल त्या व्यक्तीला आता फक्त शंभर रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर खरेदीखत निष्पादित करून असा दस्तऐवज आपल्या नावानं नोंदवून घेता येईल. म्हणजेच एखाद्या बिल्डरनं किंवा डेव्हलपरनं बांधलेल्या इमारतीत तुम्ही एखादा फ्लॅट, गाळा, व्यापारी गाळा, अपार्टमेंट किंवा एखादा ब्लॉक विकत घेतला असेल आणि त्या इमारतीचा नकाशा सक्षम प्राधिकाऱ्याकडून मंजूर करून घेण्यात आलेला असेल तर अशा मिळकतीवर पुन्हा मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. आहे की नाही ही तुमच्या फायद्याची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून बिनधास्त विचारा. यापुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर दिलं जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.